न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आग्रा येथे जाऊन आरोपीस ठोकल्या बेड्या. चास शिवारात झालेल्या अनोळखी व्यक्तीच्या खुनाच्या गुन्ह्याची पंधरा दिवसानंतर उकल. याबाबत सविस्तर माहिती अशी की सतरा फेब्रुवारी रोजी हॉटेल स्वामी समर्थ अहिल्यानगर पुणे महामार्गावर भोयरे पठारकडे जाणाऱ्या रोडवर अनोळखी मृतदेह पडलेला असल्याबाबत मिळालेल्या माहितीवरून अहिल्यानगर तालुका police ठाण्यात अकस्मात मृत्यूप्रमाणे नोंद करण्यात आले. अकस्मात मृत्यूचा तपास आणि वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या अभिप्रायावरून अनोळखी इसमास कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून मयताच्या रुमालाने गळा आवळून जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह भोयरे पठाराकडे जाणाऱ्या कच्च्या रोडला टाकून दिला. याबाबत अहिल्यानगर तालुका police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. police अधीक्षक अहिल्यानगर यांनी उघडकीस न आलेल्या खुनाच्या गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन police निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना अनोळखी मृतदेहाची ओळख पटवून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले. त्या अनुषंगाने police निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील सहाय्यक police निरीक्षक Hemant Thorat, police sub inspector Rajendra Wagh आणि police अंमलदार बिरप्पा करमल, हृदय घोडके, फुरकान शेख, विश्वास बेरड, अरुण गांगुडे, सागर ससाने, सागर मिसाळ, रोहित येमूल, मेघराज कोल्हे, उमाकांत गावडे आणि अरुण मोरे अशांचे पथक नेमून गुन्ह्यातील पीडिताचा शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. तपास पथकाने गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन अहिल्यानगर पुणे महामार्गावरील घटनास्थळाकडे येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावरील चाळीस ते पन्नास हॉटेल, धाबे येथील सीसीटीव्ही फुटेज चेक करून संशयित वाहने निष्पन्न करून गुन्ह्याच्या अनुषंगाने पडताळणी केली. तपासामध्ये घटना ठिकाणापासून अहिल्यानगरच्या दिशेने चार किलोमीटर अंतरावर अपघातग्रस्त बेवारस वाहन मिळून आले. बेवारस वाहनाची माहिती प्राप्त करून त्याद्वारे सदरची मोटरसायकल ही सुनील बाबुराव काळे, राहणार कुंभेफळ, संभाजीनगर हा वापरत असल्याचे निष्पन्न करून त्याचे नातेवाईक यांच्याशी संपर्क साधून मयत हा सुनील बाबुराव काळे, राहणार कुंभेफळ, तालुका छत्रपती संभाजीनगर हा असल्याची ओळख पटविले. पथकाने मयत हा छत्रपती संभाजीनगर येथून हॉटेल स्वामी समर्थ चास, तालुका अहिल्यानगर येथे आलेला असल्याने छत्रपती संभाजीनगर ते चास आणि चास ते सुपा टोलनाका येथील हॉटेल साई दरबार पर्यंतच्या महामार्गावरील एकशे एकाहत्तर सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली. पथकाने सातत्याने सलग पंधरा दिवस तपास करून सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी खुशाल सिंग उर्फ रविराज सत्यप्रकाश नाई ठाकूर, राहणार हॉटेल साई दरबार, सुपा टोलनाका, सुपा, तालुका पारनेर, मूळ राहणार बिजमाई, तालुका जिल्हा आग्रा, उत्तर प्रदेश यास निष्पन्न केले.
दिनांक दोन मार्च रोजी पथकाने आरोपी खुशाल सिंग उर्फ रविराज सत्यप्रकाश नाई ठाकूर, वय बावीस, मूळ राहणार बिजमाई, तालुका जिल्हा आग्रा, उत्तर प्रदेश याचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आग्रा, उत्तर प्रदेश राज्य येथे शोध घेऊन तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपीस विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता आरोपी हा हॉटेल साई दरबार येथे कामास होता. सतरा फेब्रुवारी रोजी मयत हॉटेल साई दरबार, सुपा टोलनाका, तालुका पारनेर येथे दारू पिण्यासाठी थांबलेला असताना आरोपी आणि मयत हे एकत्र दारू पिले. त्यावेळी मयत याने आरोपीस राहण्याकरिता रूमबाबत विचारणा केली. आरोपी हा मयतास रूम दाखविण्यासाठी मोटरसायकलवरून जात असताना मयत याने दारूच्या नशेमध्ये आरोपी शिवी दिली. याचा आरोपीस राग आल्याने त्याने मयताचा रुमालाने गळा आवळून मारल्याची माहिती सांगितली.
नगर तालुका हद्दीमध्ये सतरा तारखेला एक अज्ञात इसमाचा गळा आवळून खून केलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह चास शिवारामध्ये मिळून आलेला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळाला जिल्ह्याचे police अधीक्षक राकेश ओला सर यांनी आम्ही व्हिजिट केलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Wagh हे काम करत होते. सतत प्रयत्न केल्यानंतर पाचव्या दिवशी एक बेवारस मोटरसायकल मिळून आलेली होती. त्या बेवारस मोटरसायकलच्या आधारे मृतकाचे नाव सुनील काळे, राहणार कुंभेफळ, जिल्हा संभाजीनगर असं असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याप्रमाणे मृतकाची ओळख पण पटलेली होती. त्यानंतरही पथकाने सातत्याने पूर्ण रोडचे साधारण नेवाशापासून सुप्यापर्यंत, सुपा टोल नाका येथेपर्यंत सातत्याने सीसीटीव्ही फुटेज चेक करून त्या आधारे या गुन्ह्यामध्ये खुशाल सिंग रवी रविराज सत्यप्रकाश नाईक ठाकूर हा हॉटेल साई दरबार इथे काम करणारा इसम असल्याचं त्याच्यासोबत गेल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याच्या आधारे त्याला <clears throat> त्याचं मूळ गाव आग्रा येथून पथकाने ताब्यात घेतलंय. पथकाने ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस करता त्यांच्या दोघांमध्ये भरपूर दारू पिल्यानंतर दोघांमध्ये भांडण झाल्यानंतर त्याने मृतकाच्या गळ्यात बांधलेल्या रुमालानेच त्याचा गळा आवळून खून केल्याबाबत कबुली दिलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या अथक प्रयत्नानंतर हा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
ताब्यातील आरोपीस गुन्ह्याचे तपासकामी अहिल्यानगर तालुका police स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास अहिल्यानगर तालुका police स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई राकेश ओला, police अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अप्पर police अधीक्षक अहिल्यानगर, संपत भोसले, उपविभागीय police अधिकारी नगर ग्रामीण उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.